नाचा नाचा. तर हे गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी Akhil kohapare, माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पाणी हो, तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
पाणी घेऊन ये.
तर शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. व काल मला दुःख झाला ती त्या बहीणच्या धरून सन्या ती रजना.
बैगन.
तर आता जाणार आहो मी, तर आता शिदोरी घेऊनच जातो आता.
有人，
आणि हे बघा, हा पाण्याला तर बिलकुल सरम नाही म्हणला तरी चालते. त्या बहीणच्या धरून सन्या रातभर आला तर आला, आताही येत आहे कामाच्या वेळी. आता कसं कामं करायचं सांगा. तर मित्रांनो, पाण्याचे दिवस चालू आहे, तर मस्त कोंबडे बकरे खात जाणं, मस्त दन्नापैकी राहत जा. तर मित्रांनो, आता मी उठलो झोपून, तर आता बायासाठी पाणी घेऊन जातो. सकाळी नेलो नाही, त्या आईले मोठ्याची तहान लागली असेल. बघू शकता आमच्या घरच्या कोंबड्या, त्या बहीणच्या धरून सन्या नावे कोंबड्या शिरून राहिल्या असत्या, दरवाजा नाही लावलेल्या. तर आत्ता मी दरवाजा लावलो, हे बघू शकता, हा दरवाजा आहे मेन गेट. तर चला आता जाऊया रोवण्याकडे. च्या बहीणच्या धरून सन्या एवढी डबकी जड आहे की नाही गेला वाया, असा वाटत आहे बोरचा पाईपच नेऊन बायाच्या तोंडात लावू का का आता.
No, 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 no.
हात ना हात दुखून जाता ना आधी. तर आमची बोडी पाहू शकता कशी वक्षा देत आहे. आत्ता इथून साप गेला पहा, तेव्हा तो थोसो एनाकोंड्या, एनाकोंडा साप दिसला का तुम्हाला? जवळून दाखवतो थांबा, फक्त घाबरू नका, काही नाही करत. आमचा पोसणीचा हा एनाकोंडा. बरं, हा इथेच राहते जागेवर, कुठेच नाही जात. या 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 या,
有人，
राहू द्या त्याला शांत. आला गेला तर मग खाऊन टाकते. मी हा बांध्यामध्ये ना पावसामध्ये मोबाईल धरून जाता बरं, माझा निघते व्हिडिओ काढणं. पडला गेला ना, हा एकच मोबाईल आहे, मग घेऊन नाही देत कोणी, न घ्यायला ढबू नाही आहे मग. आत्ता घसरून पडलो असतो, हे वा पाय गेला घसरून, धक्का निघून गेला. व्हिडिओ मग बनवतो थांबा, पहिलं पाणी नेऊन ठेवून देतो. नाचा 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 ना वा,
आता एकदम नाचत राहू.
हो नाच.
आई पिली वाजवाले काही नाही तिथं गाता आता. गरजन गरजते.
कडदाता राजा गर्जन गरजते, गर्जन गरजते, कडदाता राजा गर्जन गरजते, कडदाता राजा गर्जन गरजते.
गरजो घे मी जातो.
माझ्या गाव माझ्या नीलकंठा राजान माझ्या गा माझ्या नीलकंठा राजान माझ्या गा. राणी सुलकावती राणी न माझी, माझी सुलकावती राणी न माझी, राजा गा माझा माझा नीलकंठ राजा न माझा गा.
राजा आहे तुझाच ना, राणी तुझीच का वा?
राजान गेला व बाई वंजयले, राजान गेला व झोपका बाई लागे नाही सुलकावतीला. एक न रातरा बाई न गेली, एक न रातरा सुलकाशानी बाईचे बाई न झाली सुलका शहाणी.
कितवीत होती व सुल का शहाणी झाली?
सुलका बाईले मैना तुझला सुलका बाई अवघा तुझं असते.
काही म्हणत आहे तर म्हणू दे, झालं ना झाली हो छान.
सुलका बाईले का झाला?
कापूर मैना गर्भवाती तिची आमाबाई सुलका बाई
हा हा. तर इथं गाण्याच्या भेंड्या चालू आहे, बघू शकता.
वटीवर येली सुलका बाईची, सुलका बाईची बाई वटी भरली सुलका बाईची, बाई वटी भर आंघोळ केली पाचव्या दिवशी व बाई आंघोळ केली पाचव्या दिवशी व
लाईव्ह कोणाला पाहत असाल तर येऊन जा आमच्या दंडामध्ये. लाईव्ह दाखवलं असतो पण नेटवर्क नाही आहे. <laughs> अंग <laughs> तैवरी गोईदीस होती का वा? हा, तैवरी गोईदीस होती. पाचव्या दिवशी आंघोळ केली.
बाई सर्वाई.
तर आत्ता मी चाललो बायाचे डब्बे आणण्यासाठी, कारण दोन वाजत येत आहे आणि मोबाईलची चार्जिंग पण त्या बहीणच्या लो होऊन गेली आता. हे आमच्या खेड्यावर असाच आहे पाय, लाईनच नाही राहत. थोडीशी पाणी आला तर झाला, लाईटच जाते. आता का आता कांद्याचा vlog बनवू, तर म्हणून हा vlog मी इथेच खतम करतो. पुन्हा उद्या नवीन घेऊन येतो, तर तोपर्यंत बघत राहा. माझ्या सोप सोरोप सोरोप
有人。
झाडावर चढून होता जा सोरोप कोणता का.
हम्म, जाऊ द्या. झाडावर कोणता सोरोप चढते का बा? तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.